Ira, काय करत होती तू?
मी तुझ्या जवळ आहे.
पण तू माझी वाट पाहत होती कधीपासून?
आता.
कधीपासून? मग मी जाऊ का ऑफिसला परत?
नाही.
का नको जाऊ?
असंच.
नको जाऊ?
नाही.
दादा तर मला म्हटलं तू जा ऑफिसला.
कुरकुरे, कुरकुरे काय नाही आणले मला.
आमच्या ऑफिसमध्ये कुरकुरे नसतात.
का?
ऑफिस आहे ना, तिथं काम असतं. कुरकुरे कसले? कुरकुरे तर दुकानात असतात.
मग आणले का नाही?
मग तुम्हाला पी दिली ना इकडून इकडून, तर मग मी तुला उद्या कुरकुरे आणल.
ना, मग नको.
<laughs>
बोलणार नाही.
हो, मग कुरकुरे दिल्यावर बोलशील का? मग इथे एक पी दे आणि इथे एक पी दे. मग उभं राहून, उभं राहून.
आता दे.
<laughs> आता कुठं राहिली?
दे आता.
आता कुठं राहिली?
कुठेच नाही.
कानाला राहिली ना.
दे आता.
<laughs> कुरकुरेसाठी तू कुठं पण घेशील.
दे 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 दे.
कुरकुरेसाठी तू कुठं पण. काय देऊ?
कुरकुरे.
मग नोज कुठे आहे? आणि आईज आणि हेअर्स? अगं हेअर्स, हेअर्स, अगं हेअर्स कुठे आहेत? <laughs> आणि इयर्स नाही गे, हेअर्स, हेअर्स. आणि टीथ, टीथ कुठे आहे? टीथ. आणि आईचं नाव काय मला सांग.
पूजा प्रताप सावळे.
बरं, आणि दादाचं नाव?
व्यायाम प्रताप सावळे.
तुझं नाव काय?
Ira प्रताप सावळे.
आणि बाबाचं नाव काय?
कृष्ण.
<laughs> काय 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 सांग?
कृष्ण प्रताप सावळे.
कृष्ण प्रताप साळवे.
पहिलं प्रताप म्हणायचं बेटा.
प्रताप बाळकृष्ण साळवे.
प्रताप.
आणि तू स्कूलमध्ये जातेस? तुला जायचं स्कूलमध्ये? कुणाबरोबर जायचं तर स्कूलमध्ये तुला?
दादा.
दादासोबत जायचं का? कधीपासून जायचं सांग मला तू.
आत्ता.
आत्तापासून जायचं? मग तू स्कूलमध्ये राहशील का मग दादासोबत?
हो.
दादा दुसऱ्या क्लासमध्ये असेल, तू दुसऱ्या क्लासमध्ये असशील. चालेल चालेल, तू राहशील ना? दिलेला टिफिन खाशील? फुल संपवशील का? तुला टिफिनला काय देत जाऊ मी?
भाजी आणि चपाती सगळं.
हो, आणि पाण्याची बॉटल द्यायची का?
हां.
आणि तुला दप्तर आहे का?
हो, हाय.
कुठे आहे?
तिथं.
आणून दाखवतो का मला? जा बरं, मला तुझं दप्तर आणून दाखव बाई.
हळू हळू हळू. अरे वा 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 वा.
नाही ते पण दाखव.
हे तुझं दप्तर आहे ira?
तुझं दप्तर आहे? त्यात काय काय का? शपथ, काय ते
कलर भरायचं असं.
कलर भरायचंय का? ओके. आणि तुझं ते ABCDचं पुस्तक दाखव बरं मला. त्यातले ABCD तुला दाखवता आलं तर टीचर घेतील क्लासमध्ये, स्कूलमध्ये. दाखव मला. ए कुठे दाखव उचकून. दरवाजा उघडू, ते स्कूल बुक ओपन करून दाखव. दाखव, ओपन करून ये, दाखव मला. ओपन करून ये. कुठे ये बघ. ओके, अजून पुढे कुठे ये दाखव. ए ये ये ए फॉर ॲपल कुठे दाखव. A for apple. आणि मला सांगा आता. ओके. ये ira, हे काय?
बी.
अगं बी फॉर बॉल असतं, ए फॉर ॲपल कुठे? हे काय?
नाही नाही.
बरं, हे काय?
बॉय.
आणि हे?
Apple.
Okay. आणि हे ए का बी आहे?
B.
Okay. आणि हे ए का बी आहे?
A.
अगं बाळा, हे ए आणि हे बी आहे. A for apple, B for ball.
Apple.
आणि हे?
B for ball.
Very good. आणि हे सी फॉर?
Cat.
आणि हे D for?
Dog.
Very good. E for engine.
Indy.
Very good. A B C D. आणि हे काय मला सांग आता, हे काय?
दाखवा फोटो दाखवा.
फोटो नाही, व्हिडिओ चालू आहे, सांग ना, मी दाखवत नंतर. तुझं सांग.
हे काय?
B for झेंडा.
बी फॉर झेंडा. <laughs> आणि तुला 1 2 3 4 येतं का? दाखव बरं म्हणून.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 13, 14, 15, 16.
बरं. आणि तुला शुभम करोती येतं म्हणता? दाखव बरं म्हणून.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धन
संपदा.
संपदा सत्यवती नाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिवा लावला देवापास उदय केला विष्णुपासी.
शुभम.
अतसे
आणि ते माझा नमस्कार
<laughs> नाही विसरलो मी.
विसरलं का? आणि ते घरातली इडापिडा कुठं गेली?
हॅलो हॅलो.
आ, हरली का तू? बर. अजून काय येतं तुला?
काय?
ABCD दाखव बरं ABCD म्हणून झेडपण.
हां. A B C अतसे.
तेवढीच येतं का? आली का मुडव तू? आली तुझ्या मुडमध्ये? <laughs> मला तर दादाला तर झेडपर्यंत येतं म्हणता.
दाखव.
दादा म्हणून दाखव रे ABCD.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
Okay.
म्हण बेटा तू आता Ira.
नाही. दाखवा ना, फोटो दाखवा, दाखवा, दाखवा.